What is the purpose of our life हा एक प्रश्न आपण आपल्याला विचारला पाहिजे. What is the purpose of our life? आपण या जन्माला का आलो? सद्गुरू म्हणता हा प्रश्न विचारा तुम्ही स्वतःलाच की तुम्ही जन्माला का आलाय? आणि याचं सद्गुरूंनी उत्तर दिलेलं आहे की माणसाचा जन्म कशासाठी, हा त्यांनी उत्तर दिलेलं आहे. कशासाठी दिले उत्तर? आनंदाचा स्वाद घेण्यासाठी, आनंदाचा अनुभव घेण्यासाठी, आनंदाचा भोग घेण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी आपला जन्म आहे. मग सद्गुरूंनी पुढे क्लॅरिफाय केलं की आनंद लुटण्यासाठी काय केलं पाहिजे, ते सुद्धा सद्गुरूंनी एका शब्दात सांगितलं की आनंद वाटल्यानंतरच तो तुमच्याकडे बुमरँग होऊन परत येतो आणि तुम्ही त्या आनंद लुटू शकता. म्हणून आनंदाचा स्वाद घ्यायचा असेल, कारण आनंदाचा उपभोग घेण्यासाठी आपण जन्म घेतलेला आहे. आनंदाचा उपभोग, तुम्हाला हे आश्चर्य वाटेल सद्गुरू बोलतात ते, अरे आनंदाचा उपभोग घेतो तर लहान लहानपणी सुरुवात रडे रडायनी होते, जन्म झाल्यानंतर रडतो मुलगा, तो आयुष्यभर रडत असतो, फक्त मेल्यानंतर बाकी रडतात, तोपर्यंत तोच रडत असतो. म्हणजे लहानपणापासून आपण रडतच असतो, आपल्याला सुख म्हणजे काय मिळतच नाही, आनंद कधी बघितलेलाच नसतो. आणि तुम्ही म्हणतात की आनंदाचा स्वाद घेण्यासाठी काय, आनंदाचा उपभोग घेण्यासाठी काय माणसाचा जन्म आहे. पण हे खरं आहे. सद्गुरू जेव्हा सांगतात ना, त्याच्या मागे खूप मोठं तत्त्वज्ञान आहे आणि त्याला जीवनविद्या म्हणतात. <clears throat> असो, मी कुठे आलो होतो की व्हाय, म्हणजे आपण आपलं purpose of life काय हे आपण बघितलं पाहिजे. तर सद्गुरूंनी सांगितलं की आनंद वाटता वाटता आनंद लुटणं हे आपल्या आयुष्याचं Purpose आहे. म्हणजे या माणसाचा जन्म कशासाठी, तर आनंद वाटता वाटता लुटण्यासाठी. म्हणजे खरं लुटण्यासाठी आहे, पण लुटण्यासाठी आनंदाचा उपभोग घेण्याची पद्धत काय, तर रिबाउंड शॉट. रिबाउंड शॉट म्हणजे पहिलं द्या, सुख द्या आणि मग सुख घ्या. हा रिबाउंड शॉट आहे. कॅरममध्ये आपण रिबाउंड शॉट खेळतो ना, होम शॉट असतो आणि रिबाउंड शॉट असतो. तर हा रिबाउंड शॉट आहे, म्हणजे दिल्याने येत आहे रे, लक्षात ठेवायचं. म्हणून आपल्याला आनंद वाटला पाहिजे, लोकांना आनंद दिला पाहिजे, मग तो आपल्याला आनंद मल्टिप्लाय आणि मॅग्निफाय होऊन आपल्याकडे परत येईल आणि आपण तो आनंद लुटू. ह्याच्यामध्ये अजून एक खोच आहे, ते सांगतो. आनंद देताना सुद्धा आपण आनंदाचा भोग घेत असतो. कारण तुम्ही जर आयुष्यामध्ये बघितलं तर आपण जेव्हा दुसऱ्यांना आनंद देतो तेव्हा आपल्याला आनंद होतच असतो. त्याच्यानंतर बुमरँग होऊन आपल्याला आणि आनंद मिळेल ती गोष्ट वेगळी, पण देताना सुद्धा खूप आनंद असतो आपल्याला. आपल्या लोकांना आपण देतो. आता फॉर एक्झाम्पल, आमचे जेव्हा फॅकल्टी मेंबर लोकांना ज्ञान देतात ज्ञान देतात म्हणजे आनंदच देत असतात. ते ज्ञान दिल्यानंतर तो जो ऐकणारा जेव्हा खुश होतो, त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी घडतं चांगलं, आणि तो जर येऊन फॅकल्टी मेंबरला भेटतो आणि सांगतो की माझं असं असं भलं झालं, मी व्यसन सोडलं, तेव्हा त्या फॅकल्टी मेंबरला जो आनंद होतो तो आनंद दिल्यानेच होत असतो, लक्षात ठेवा. म्हणून आनंद देताना सुद्धा आपल्याला आनंद होत असतो, देताना सुद्धा आपल्याला समाधान मिळत असतं. तसंच आनंद दिल्यामुळे तो पुन्हा मल्टिप्लाय मॅग्निफाय होऊन आपल्याकडे येऊन आपल्याला सुद्धा आनंदाचं लयलूट करत असतो. म्हणून आपला जन्म कशासाठी आहे? आनंदाचा उपभोग करण्यासाठी आहे, आनंद लुटण्यासाठी आहे. हे जेव्हा तुम्ही लक्षात ठेवाल तेव्हा तुमचं गोल काय ठेवायचा हे तुम्हाला कळेल. आयुष्यामध्ये आपला गोल काय पाहिजे हे तुम्हाला ह्याच्यावरनं कळेल.